सायमल्टेनियसली परवा माननीय जिल्हाधिकाऱ्यांना मी स्वतः बोललो होतो. या प्रकरणाची गंभीरता त्यांच्या कानावरती टाकणं माझं आद्य कर्तव्य होतं. या गावचा नागरिक पद किती जरी मोठा असेल तर शेवटी मी दिंद्रुडचा भूमिपुत्र आहे आणि एकाही व्यक्तीला वाऱ्यावरती पडू देणार नाही, हे तर मी निश्चितच आहे. मुळात मी आठ दहा वर्षापासून प्रामाणिक सदसद विवेकबुद्धी ठेवून प्रयत्न करत होतो. माझी आक्रमक भाषा आता येणार नाही, कारण आजही माझा संयम तेवढाच आहे आणि प्रशासनावर माझा विश्वास आहे. मुळात आठ दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस मी हा प्रश्न समन्वयाने सोडा एका स्टेजवरती आणि महाराष्ट्राच्या आदर्श गाव बा जे हिवरे बाजारचे जे सरपंच आहेत, आदर्श गाव समितीचे अध्यक्ष माननीय पोपटराव पवार यांच्या समोर बोललो होतो की तुम्ही आम्ही एकत्र राहतो. काही लोकांना ह्या भावना वेगळ्या वाटल्या. तत्कालीन सरपंचाच्या घरी जाऊन काही मंडळी बसली आणि त्यावेळेस मला गंभीरता कळली की किती वाईट होत आहे. मी प्रश्न समन्वयाने सोडवा, लोकांच्या पाठीवर आणि पोटावर दोन्हीकडे वार करू नका हेच सांगितलं होतं. मुळात तुम्ही दोन्हीकडे करताय. मी आज इथं खरं तर मी लातूरला कार्यक्रम आहे, पण मुद्दामून इथं ह्याच्यासाठी आलो की आक्रमक भाषेचं काहीतरी निवेदन द्यायचं आणि प्रशासनाची काहीतरी आपले मिसलीड करायचं प्रशासनाला, आणि गैरसमज होत नाही, मुद्दामून होत आहे. तथाकथित लोकांनी प्रशासनाला वेठीस धरून आणि गोंडस जातीचा आधार घेऊन जर करत असाल, राहता राहिला प्रश्न मला कळालं की पृथ्वीवरती केस करण्याच्या पडल्या. तुम्ही एक इलिगल केस केली की शंभर लिगल केस करायचं माझ्यात धाडस आहे, लक्षात घ्या, पुन्हा सुधारणार नाही. हा इशारा अंतिम समजा कायद्याच्या भाषेतला आहे. मुळात आम्ही कायद्याच्या बाहेर जा म्हणतच नाही. अठ्ठावीस जुलैची जी काही ऑर्डर आहे दोन हजार नऊची, दोन हजार सातची जी रिकमेंडेशन आहे, तहसीलदारांना स्वतःची म्युटेशन एंट्री रद्द करता येत नाही, फेरफार रद्द करता येत नाही, तो एस डी एमकडे पाठवावा लागतो. आहे त्या ऑथॉरिटीने दोन हजार नऊला ऑर्डर केली, पुनर्विकलन जो अर्ज होता आणि त्या अर्जाच्या अनुषंगाने एकवीस सत्तावीस नंबरचा जो फेरफार आहे तो रद्द करण्यासंबंधीच्या सूचना त्यांनी दिल्या. यामुळे मी प्रशासनाला मगापासून विनंती करत होतो. सकाळपासून जिल्हाधिकारी महोदय असू द्यात, तहसीलदार मॅडम असू द्यात, यांच्याशी मी संपर्कात होतो. शेवटी काही लोक रस्त्यावर उतरल्याच्या नंतर काही लोकांनी प्रशासन सांभाळायचं असतं, ज्याला रिव्हेन्यू ऑथॉरिटी कळते, ज्याला महसूल प्रशासन कळतं, त्या माननीय तहसीलदार महोदया या उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी असल्यामुळे ते तिथे गेल्यात, म्हणून मी त्यांनी मला सांगितलं की मी नायब तहसीलदारांना पाठवले, मंडळ अधिकाऱ्यांना पाठवले. सिव्हिरिटी त्यांनी बघितली. मुळामध्ये संचिका मागून मी सर्व सहमतीनं त्यांना म्हटलं होतं की ठीक आहे, हरकत नाही. यामध्ये मी त्यांना आताही सांगतो, डिले कंडोन करायचा हा तुमचा सर्वस्वी अधिकार आहे. आमच्या लोकांना टेक्निकल गोष्टी पुढं करून भूलथापा देऊ नका, कारण ही म्युटेशन एंट्री तुमच्या रेव्हेन्यूच्या ऑथॉरिटीच्या एका चुकीच्या माणसामुळं दोन समाजामध्ये भांडणं लागण्याचं पाप तुम्ही करताय आणि ते आम्ही कशामुळे फेडायचं? आता राहिला प्रश्न, जी लोक ज्या भाषेत कळतात त्या त्या भाषेमध्ये उत्तर देण्याची आमची तयारी बिलकुल आहे, सर्व शक्तीने आहे. मुळात तुम्हाला इतक्या दिवसापर्यंत मी समन्वयाची भाषा दिली, पर्यायाची भाषा दिली. हे सर्व घडत असताना मी तटस्थ म्हणून वैयक्तिक फोन करून काही लोकांना बोललो, दोन्ही समाजातल्या, या मार्ग काढू, पर्याय काढू. आज तो पर्याय सगळा संपलाय म्हणून आम्ही रस्त्यावरती आहेत, लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस गावकरी लक्षात येतात, मी सांगितलं की ह्या गर्दीवर जाऊ नका. अर्ध्या तासाच्या आतमध्ये ज्या पद्धतीने इशारा दिला होता, त्या गावातला प्रत्येक लहान लेकरापासून प्रत्येक नागरिक रस्त्यावर यायला तयार आहे. पण आम्ही ती चूक केली नाही, लक्षात घ्या. आम्हाला प्रशासनाला वेठीस धरायचं नाही, आमची बाजू कायद्याची आहे. एकवीस सत्तावीस नंबरचा फेर जो एस डी एम साहेबांनी त्यावेळेस केलेला आहे तो रद्द करण्यासंबंधित विदाऊट एनी हिअरिंग मी आजही सांगतो साहेब, आम्ही प्रतिवादी होण्याचं कारण नाही ना, प्रतिवादी होण्याचं कारणच नाही ना. तुम्ही तहसीलदार मॅडमना माझी विनंती आहे, यामध्ये प्रतिवादी कोणी करण्यात येणार नाही. प्रशासनातली चूक आहे, एस डी एम साहेबाचा जो ऑर्डर आहे ती ऑर्डर इम्प्लिमेंट करण्यासंदर्भात पाऊल उचलावीत आणि तशी ऑर्डर पंधरा दिवसाच्या आतमध्ये निर्गमित करावीत असं मी त्यांना सांगितलं. त्या अनुषंगाने तात्काळ सूत्र हलली. मी तुम्हाला एक सांगतो, अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जाऊ नका. ते काय अन्नत्याग, इच्छा मरण वगैरे, मरायचं आपल्या रक्तात मध्ये का? मला सांगा बरं. आपण मरतोय आणि कोणीतरी जगतोय, हा असुर आनंद कधीच घेऊ देणार नाही, लक्षात घ्या. मी जिवंत आहे आणखीन, त्यामुळे विसरू नका. आता ह्या सगळ्या मधल्या हे चालत असताना संजय शिंदेनी ते लीड केलंय, त्याच्यामुळे त्यांच्या नावावरती पत्र देण्यासाठी मी प्रशासनाला सांगितलं होतं. संजय शिंदे यांच्या नावावरती प्रश्न आहे, उत्तर आहे. मौजे दिंद्रुड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील बसस्थानकामध्ये अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी अन्नत्याग, इच्छामरण उपोषण सर्व नागरिक बसणार असल्याबाबत हा त्यांचा विषय आहे. संदर्भामध्ये तुमचा अर्ज आहे, चार मार्चला जो आपण अर्ज दिलाय या कार्यालयाचं पत्र दोन हजार चोवीस वगैरे वगैरे, दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस, म्हणजे तहसीलदार मॅडमनी मंडळ अधिकाऱ्यांना काढलेलं पत्र असावं ते. तलाठी सज्जा दिंद्रुड यांचा अहवाल सात तीनला, म्हणजे मला वाटतं तुम्ही पंचनामा वगैरे केलेला आहे, जो सत्सद बुद्धीने आहे, त्याच्यामुळं हा जयद्रथ आणि हा सूर्य क्लिअरच आहे.
उपरोक्त विषया विषयांकित प्रकरणी आपला संदर्भीय अर्ज ह्या कार्यालयास प्राप्त झाला आहे. प्रकरणात माननीय उपविभागीय अधिकारी अंबेजोगाई यांनी संचिका क्रमांक दोन हजार सात ऑब्लिक आर ओ जे काय आहे समजा दिनांक बारा एक दोन हजार नऊ रोजी दिलेल्या आदेशवाने दिंद्रुड तालुका माजलगाव येथील जुना सर्वे नंबर चौदा नवीन गट नंबर सातशे एकतीस ची सात बारा पत्रकाचे इतर हक्कात घेण्यात आलेली फेरफार नोंद क्रमांक एकवीस सत्तर सत्तावीस रद्द करण्याबाबत आपली संदर्भी अर्जाने मागणी केलेली आहे. ही मागणी आम्ही केलेली आहे, परंतु ही वस्तुस्थिती ज्यांनी मागणी आहे सदर मागणीच्या अनुषंगाने दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी दिंद्रुड येथे बसस्थानक येथे अन्नत्याग व इच्छारूप बसणार आहेत असे कळविले आहे. आपल्या अर्जाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथे कार्यालयाचे पत्रान्वये तलाठी सज्जा दिंद्रुड मंडळ अधिकारी दिंद्रुड यांना अहवाल सादर करून कळविले असता संदर्भ क्रमांक तीन अन्वये तलाठी सज्जा दिंद्रुड मंडळ अधिकारी यांनी या अहवाल ह्या कार्यालयास अहवाल सादर केलेला आहे. म्हणजे तुम्ही परवा जो सात तारखेला सात मार्चला करिता आपल्या अर्जाच्या अनुषंगाने प्रकरणात या कार्यालयाच्या स्तरावरती कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. धन्यवाद, मी आपला आभारी. म्हणजे हे ऑफ रेकॉर्ड आहे. हा, प्रस्तुत प्रकरणात तत्कालीन माननीय उपविभागीय अधिकारी अंबेजोगाई यांचे पत्र क्रमांक दोन आर दिनांक बारा एक दोन हजार नऊ अन्वये दिलेल्या सूचनानुसार प्रकरणात संबंधित आवश्यक ते सर्व अभिलेख कागदपत्रांचे अवलोकन करून शासन नियमानुसार प्रकरण एक ते दीड महिन्यात निकाली काढण्याच्या अनुषंगाने निर्णय घेतला जाईल. तरी आपण इच्छामरण उपोषणासारख्या मार्गाचा अवलंबन करू नये अशी आपणास विनंती करण्यात येत आहे. यामध्ये पूर्वीच्या पत्रामध्ये दोन पत्र आले, मी त्यांच्याबरोबर एक मला थोडीफार माहिती लिहून होती म्हणून मी त्यांच्याशी डील करत होतो आणि त्यामध्ये त्यांनी शेवटच्या पॅरामध्ये जी दोन हजार नऊची जी ऑर्डर आहे ही मेन्शनच केली नव्हती. हा प्रशासनाचा भाग असतो. मी त्यांना कळवलं की रेव्हेन्यूतला किडा बसलेला अधिकारी इथं समोर आहे, पहिला अधिकारी होतो, आता अधिकारी नाहीये, त्यामुळं त्यांना सांगा अशा पद्धतीचे गोलमाल आणि उचित निर्णय घेतला जातो. उचित नाही यथोचितच निर्णय घ्या हेच सांगितलं. त्याच्यामुळं तो उचित शब्द काढलेला आहे आणि आवश्यक ते सर्व अभिलेख तपासून करून नियमानुसार एक ते मला ह्या ह्याच्यावर सध्या हे की ठीक आहे, हरकत नाही, तुम्हाला रेकॉर्ड तपासावं लागेल हे मला मान्य आहे, परंतु दीड महिन्याचा नाही, एक महिन्याच्या कालावधीमध्ये मला वाटतंय पंधरा दिवस जे मी म्हणतोय ते म्हणतायत की पंधरा दिवस कमी, तुम्ही सांगा मला की पंधरा दिवसात निर्णय घ्यायचा आहे का एक महिन्यात घ्यायचा आहे, दोन्हीपैकी एक. त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणाल ते ते मला मान्य असेल, त्यानुसार त्यांना आपण सांगू आणि त्यानुसार ते तहसीलदार माजलगाव त्यांच्या वतीनं ते इथं प्रिंट काढतील आणि आपल्या उपोषणकर्त्यांच्या हातात देतील. यामध्ये ठीक आहे, गावकऱ्यांची मा तुम्ही प्रकरणाची गंभीरता समजा. एक ते दीड महिना हा विषय संपलाय. पंधरा, हो मान्य ना, त्याच्यामुळेच विचारतो मी तुम्हाला. पंधरा दिवसाचा कालावधी टाका. त्याचं कारण आहे एक महिन्यामध्ये, आणि ह्यामध्ये आता सांगतो तुम्हाला, मी परत एकदा प्रशासनाला विनंती करू इच्छितोय, यामध्ये कुणी हिअरिंगला येणार नाही. आमची हिअरिंग अशी असेल रस्त्यावरची की तुम्हाला इथे यावं लागेल आणि ते तुम्हाला परवडणार नाही, लक्षात घ्या. माझी ही धमकी नाही, कायद्याच्या भाषेतलं माझं उत्तर आहे, लक्षात घ्या. कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण कराल तुम्ही. आता ह्या प्रश्नामध्ये तुम्ही कळविले आहे, कळविले कशाचं आहे? कळविले असेल तर तुम्ही काल यायला पाहिजे होतं, उपोषणकर्त्यांची काल भेट घ्यायला पाहिजे होती. मला थांबायची गरज पडली नसती इथं. मी दुरून बघत होतो काय काय चाललंय. आणि टेक्निकल खेळामध्ये काही लोक झुंजवत, कुठलाही कागद दाखवू नका इथून पुढे, लक्षात घ्या. आणि इथून पुढे कुणाचाही कागद बघायचा नाही, लक्षात घ्या, अजिबात बघायचा नाही. आणि पोलीस प्रशासनाला विनंती, बाजारातला एक वटा जरी हलला तर सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल. पंचनामाची नक्कल हातामध्ये घ्या. माझ्या सामान्य लोकांच्या उपजीविकेवरती कोणी जर टाच आणत असेल तर आम्ही काही करणार नाही. आणि कायद्यात आहे सगळं काही आहे, पंचनामा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला जाब विचारायचा असेल तर आम्हाला विचारू नका. तुमचा पत्रव्यवहार नम्रपणे ए पी एस I, आपलं पी एस I आहेत ना आपण, माझी नम्र विनंती, तुम्ही जाब विचारायचं त्यांना विचारा. ह्या चुका कुठल्याही मॅन्युप्युलेट नाहीत, ह्या मानवनिर्मित नाही आहेत, ह्या ब्युरोक्रासीनं ह्या सगळ्या चुका केलेल्या आहेत आणि कोणी केल्या ते सगळ्यांना माहिती आहे. एखादा माणूस समजा गावचं पूर्ण वाटोळ करत असेल तर गाव त्याला माफ करणार नाही. आणि कितीदा नाही, शंभरदा तशा लोकांना मी अंगावर घ्यायला तयार आहे, शंभरदा घ्यायला तयार आहे सामान्य माणसासाठी. आणि माझं अंगावर घेतलेलं त्यांना परवडणार नाही. त्यांच्या चुकीमुळे गावातली भांडणं लागत असेल तर तुम्ही ती चूक दुरुस्त करा. रेव्हेन्यू ऑथॉरिटीतल्या एखाद्या तलाट्याने केलेली चूक, मला कधी काळी जे न लसे लळाटी काहीतरी आणि तो करे तलाटी, पिढ्याने पिढ्या भोग भोगायची वेळ येईल. हा बाजार एका माणसाचा नाही आहे, सामान्य माणसं आहेत. माझ्या भावना तीव्र असल्या तर त्या कायद्याच्या चौकटीतल्या आहेत, कायद्याला धरून आहेत, कायद्याला विसंगत नाही आहेत. आमचं एकच म्हणणं आहे, एकवीस सत्तावीस नंबरची जी नोंद, जी म्युटेशन एंट्री आहे ती रद्द करण्यासंदर्भित योग्य त्या रेमेडीनी माननीय तहसीलदारांना दिलेला आदेश इम्प्लिमेंट करायचा आहे. आणि इम्प्लिमेंट करण्याची जी ऑर्डर आहे ती पंधरा दिवसाच्या आतमध्ये निर्गमित करण्याच्या संदर्भामध्ये ह्या डॉक्युमेंट तुम्ही घेऊन पाठवावं, त्यानंतर मग गावकरी निर्णय घेतील. धन्यवाद.